Hi everyone, welcome to back my channel. तर सकाळची जी सुरुवात असते ना, तर ती या पद्धतीने होते. पिल्लू आहे ना डायरेक्ट उठतं आणि त्याला डायरेक्टली देवांकडे जायचं असतं. म्हणजे लिटरली सध्या ना देव जे आहेत ना, देवघरामध्ये नसतातच. एक देव कुठे तर एक देव कुठे असं असतं. आणि हे झाड आहे ना, याचं नाव ॲक्च्युली मला माहिती नाही. तुम्हाला जर माहीत असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. एवढं सुंदर झाड आहे हे. मला आमच्या घराच्या मागच्या ज्या काकू आहेत त्यांनी दिलं होतं, हे त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी त्याचे रोप बनवले होते. तर एक रोप आहे ते मला दिलं होतं त्यांनी. इतकं सुंदर आहे आणि त्याचं फूल जे आहे ना तर ते एकदम नाजूक आहे आणि कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि आज ना घरी आहे भिशी आणि मला थोडंसं साफसफाई वगैरे पण करायची होती, तर त्यामुळे पिल्लूला जे आहे ते झोपवलं. आणि कधी कधी ना आपण एवढं काम करण्याच्या नादामध्ये स्वतःला आहे ना विसरून जातो. तर मग कधीतरी स्वतःसाठी टाईम काढला पाहिजे ना, तर त्यामुळे ना आज मी शांत पिल्लू झोपल्यानंतर मी घरी एकटी होते. त्यानंतर चहा बनवला, छान असा चहा पिला. म्हणजे कधीतरी स्वतः स्वतःची कंपनी एन्जॉय केली पाहिजे, स्वतःबद्दल विचार केला पाहिजे, कधीतरी स्वतःचा सेल्फ टाईम ठेवला पाहिजे थोडाफार, जेणेकरून आपण स्वतःबद्दल थोडासा विचार केला पाहिजे की म्हणजे आपण करतोय काय, होतंय काय, काय करायला हवं, स्वतःसाठी थोडं तरी काहीतरी करायला हवं. त्यासाठी कधी कधी ना स्वतःसाठी थोडासा वेळ काढलेला बरं असतं. कारण जे रोजची कामं आहेत तर ती रोजची चालतच असतात आणि त्यामधून स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं थोडंसं गरजेचं असतं. आणि आज थोडंसं माइंड सेट करायचं होतं ब बाकीच्या कामांसाठी, त्यामुळे ना थोडासा टाईम स्वतःसाठी काढलाच होता मी. म्हणजे पिल्लू झोपल्यानंतर घरी पण एकटीच होते मी, त्रिशा पण स्कूलमध्ये गेलेली होती, त्यामुळे मग छान असा चहा केला आणि टी व्ही बंद ठेवला, सगळं काही बंद होतं, फोन पण साईडला ठेवून दिला होता आणि स्वतः छान अशी एकटी एकांतामध्ये छान चहा पिला आणि थोडंफार विचार करत होते की काय करायचं, कसं करायचं, कारण फ्युचर प्लॅनिंग पण खूप महत्त्वाची असते आणि आपण सगळ्यांचा विचार करतो पण सगळ्यांचा विचार करण्याच्या नादामध्ये आपण स्वतःबद्दल विचार करणं आहे ना विसरूनच जात असतो. स्वतःबद्दल विचार करायचा म्हणजे नेमकं करायचं काय, तर आपलं फ्युचर प्लॅनिंग असेल, म्हणजे आपली लाईफस्टाईल असेल, आपण काय करतो आहे किंवा काय करायचं आहे, अशा प्रत्येक गोष्टींवर आपण स्वतःबद्दल पण थोडाफार विचार केलाच पाहिजे. कारण एक हाऊसवाईफ म्हणून आपण एवढं संसारामध्ये किंवा मग भरपूर अशा गोष्टींमध्ये गुंतून जातो की स्वतःबद्दल विचार करणंच सोडून देतो. सेल्फ केअर असेल किंवा मग अदर थिंग्ज असतील जे आपल्याशी रिलेटेड असतात, आपण सगळं काही विसरून जातो. फक्त सारखं करत असतो काम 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 आणि त्या नादामध्ये आपण स्वतःसाठी काम करायला विसरून जातो. घरचे कामं आहेत किंवा मग आपल्या लेकरांचं आहे, स्टडी आहे, स्कूल आहे, टिफिन आहे, अशा भरपूर गोष्टी असतात की ज्या सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत, इवन झोपे झोपायच्या आधी पण आपल्याला सर्व काही म्हणजे विचार करून ठेवावं लागते की उद्या करायचं आहे काय, हे करायचं आहे, ते करायचं, टिफिन हा करायचा आहे किंवा मग उद्याचं शेड्यूल काय आहे, असं सर्व काही आपल्याला मॅनेज करावं लागतं. पण त्या स्केड्यूलमध्ये आपलं स्वतःचा टाईम कुठे आहे, आपल्याला स्वतःसाठी काय करायचं आहे, आपण हेच कुठेतरी विसरून जातो. पण कधीतरी स्वतःसाठी वेळ का वेळ काढणं गरजेचं असतं आणि नेहमी स्वतः स्वतःमध्ये गुंतून राहण्यापेक्षा थोडंफार लेडीजमध्ये किंवा बाहेर पडणं पण महत्त्वाचं असतं. आणि अशीच एक गोष्ट आज आमच्याकडे घडणार होती, ती म्हणजे आज घरी आहे भिशी, जेणेकरून भरपूर लेडीज आम्ही जे आहे ते एकत्र येतो, थोड्याशा गप्पा गोष्टी करतो, मस्त फोटो सेशन करतो, चहा नाश्ता वगैरे भरपूर अशा गोष्टी ज्या आहेत त्या चालत राहतात. आणि आज आहे भिशी, त्यामुळे सर्वजण इथे जमले होते आणि सर्वजण एकत्र आले की छान मस्त गप्पा गोष्टी ज्या आहेत त्या रंगतात. आजूबाजूच्या परिसरामध्ये काय चालू आहे थोडंफार कळतं. म्हणजे भरपूर नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला शिकायला पण भेटत असतात. आणि म्हणजे काही म्हणजे लेडीज असतात की त्यांचे लेकरं असतात ते आउट ऑफ असतात किंवा मग त्यांनी नवीन काहीतरी केलेलं असतं, ते मग ते आपल्यासोबत शेअर करतात. मग आपल्याला पण त्याच्यातनं काहीतरी शिकायला भेटतं आणि आपण त्याच्यातून भरपूर गोष्टी शिकल्या पाहिजे. म्हणजे फक्त आपल्याला कळतं आहे किंवा आपण समजून घेतो आहे एवढंच नाही, तर आपण त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आणल्या पाहिजे. नवीन जे बदल आहेत ते घडवले पाहिजे, काहीतरी चेंजेस करायला हवे आणि त्यासाठीच हे एकत्र येणं जे आहे ते खूप गरजेचं असतं. आणि स्वतःसाठी काहीतरी करणं ते तर खूपच इम्पॉर्टन्स असतं. नवीन गोष्टी शिकणं, स्वतःसाठी काहीतरी करणं खूप गरजेचं असतं.
आणि इथे आमची भिशी जी आहे ती आता होणार होती आणि आज मला अशी अपेक्षा होती की माझी भिशी लागावी, कारण आता मला माहेरी जायचं आहे. मान माहेरी जाण्यासाठी मी खूप खूप म्हणजे एक्सायटेड आहे की मला माहेरी जायचं आहे. त्यामुळे असं वाटत होतं की माझी भिशी लागावी, पण नाही लागली तरी ठीक आहे, कारण तेवढेच पैसे जे आहेत ते सेव्ह होतील आणि जर भिशी जर लागली तर ते खर्च होतील असं पण वाटतं. आणि असो, इथे माझी भिशी जी आहे ती लागलेली नव्हती, सो त्यामुळे एवढं काही दुःख वगैरे असं काही नव्हतं, पण थोडंफार वाटत होते की माझी भिशी लागावी. आणि भिशी झाल्यानंतर इथे सर्वांसाठी मस्त मी चहा ठेवला होता. आणि इथे मला ना त्रिशाचा थोडासा राग आला होता, कारण त्रिशाने ना आमच्या कॉलनीमध्ये एका कुत्रीने दिलं होतं पिल्ले आणि ते पिल्ले एवढे घाण होते की त्यांच्या अंगावरती किडे वगैरे होते आणि त्याचं इन्फेक्शन तिला होऊ नये त्यामुळे मी तिला सारखं बोलत होते की तू पिल्लांकडे जाऊ नको. आणि मी पूर्ण भिशीमध्ये गुंग होते इकडे आणि ती न सांगता बाहेर गेली आणि ते पिल्लाला ती घरी घेऊन आली. त्यामुळे मग मला थोडीशी चिडचिड झाली, त्यामुळे मी तिला थोडीशी ओरडली, कारण जे बाहेरचं असतं ते, मग त्याबद्दल इन्फेक्शन होऊ शकतं, कारण लहान लेकरांना लवकर इन्फेक्शन होतात, त्यामुळे मी घाबरली होती, बाकी काही नव्हतं. असं पण मला लहान डॉगीचे पिल्लं असतील किंवा मग कॅटचे पिल्ले असतील तर ते मला आवडतात. ॲक्च्युली तिला पण खूप आवडतात, पण ते थोडंसं वेगळं होतं आणि त्यामुळे मला ते आवडलं नाही, त्यामुळे थोडीशी इथे माझी चिडचिड झालेली. असो, पण इथे सर्वांसाठी मस्त असा चहा ठेवला आणि मी बी जेव्हा जेव्हा भिशी असते ना तेव्हा मी सर्वांसाठी मस्त असा कडक मसाला चहा बनवत असते आणि सगळ्यांना माझा हातचा चहा खरंच खूप आवडतो, कारण मी नेहमी मसाला चहा बनवते. सगळेजण एक्सायटेड असतात माझ्या हातचा चहा घेण्यासाठी. आणि इथे मी सर्वांसाठी चहा बनवला होता आणि भिशी असते त्यामुळे हे जे यूज अँड थ्रोचे कप्स असतात तर ते मी नेहमी आणून ठेवत असते, जेणेकरून परेशानी व्हायला नको. आणि यूज अँड थ्रो म्हटलं तर मग वॉश करण्याचा पण प्रॉब्लेम नाही, काही नाही, फक्त यूज करायचं आणि त्यानंतर फेकून द्यायचं. त्यामुळे मग हे असे छोटे कप्स जे आहेत तर ते मी नेहमी आणून ठेवत असते सर्वांना चहा देण्यासाठी. आणि इथे ना मी सर्वांना चहा दिला मस्त. इथे भिशी झाल्यानंतर सर्वांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, कोणाचं काय तर कोणाचं काय. आणि परत इथे माझं लक्ष आहे ना चहा देण्यात होतं आणि इथे नजर हटी दुर्घटना घटी असं काहीतरी घडलं. पिल्लूने ना सगळं औषध गोळ्या ज्या आहेत ते त्याच्या पूर्ण बॉक्स जो आहे तो पाडून टाकला होता. म्हणजे थोडंसं दुर्लक्ष झालं की काहीतरी ह्या याचं काहीतरी वेगळं असं घडतं, याचं आणि त्रिशाचं. त्यांच्यावर पूर्ण नजर जी आहे ती आपली द लहान मुलांवरच द्यावं लागत असते. आणि इथे भिशी जी आहे ती झाली होती. आणि आज एक गोष्ट शिकली होती की स्वतःला टाईम दिला पाहिजे, कारण जेव्हा आपण एकांतात स्वतःबद्दल विचार करतो ना तर तेव्हा रिॲलिटी काय आहे ना तर ते समजत असतं.
ते आपल्याला सम.
त्यामुळे ना स्वतःबद्दल विचार करणं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. स्वतः स्वतःसाठी स्पेशल असा थोडाफार, रोज नसेल जमत तर आठवड्यातून एकदा तरी स्वतःसाठी टाईम दिला पाहिजे. स्वतः एकटं बाहेर गेलं पाहिजे, शॉपिंगला गेलं पाहिजे. म्हणजे सेल्फ असतं, म्हणजे सेल्फ केअरबद्दल थोडंफार तरी विचार करायला हवा आज असं मला वाटत होतं. आणि खरंच असं व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्या लाईफमध्ये नेमकं काय घडतंय ना हे आपल्याला चांगलं कळेल. आणि चला आता व्लॉग इथेच एंड करते.